ajit pawar आणि तुमचं पवार घराणा घरामध्ये ठरवून साहेबांचा राजीनामा द्यायचा आणि मग काय करायचं तुम्ही करता, आम्हाला सांगितलं होतं काय. म्हणजे जास्त काय मी त्याला किंमत देत नाही.
नमस्कार. आता या छगन भुजबळ यांना डच्चू देण्यात आलाय. महायुती सरकारचा शपथविधी आज पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडून नऊ मंत्र्यांनी आज शपथ घेतली. मात्र माजी मंत्री छगन भुजबळ यांचा पत्ता कट करण्यात आला. छगन भुजबळ यांचा पत्ता कट होऊन सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारमध्ये छगन भुजबळ यांच्यामुळे बरेच वाद निर्माण झाले होते. मराठा आंदोलन पेटलं असताना छगन भुजबळ यांच्या भूमिकेनं महायुती सरकारमध्ये चांगलीच अडचण निर्माण झाली होती. त्याचबरोबर manoj jarange पाटील आणि छगन भुजबळ यांचा कलगीतुरा देखील चांगलाच रंगला होता. त्यामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून बाजूला करण्यात आलं आहे का, असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. आज नागपूर येथील देशपांडे हॉल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा पार पडला. सर्व आमदारांना या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी बोलावण्यात आलं होतं. मात्र या कार्यक्रमाला ajit pawar, सुनील तटकरे यांच्यासह सर्वच आमदार उपस्थित होते. मात्र छगन भुजबळ या कार्यक्रमाला गैरहजर होते. शिवाय मंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला देखील गैरहजर राहणंच छगन भुजबळ यांनी पसंत केलं. मंत्रिपद मिळावं यासाठी भुजबळ प्रचंड आग्रही होते. मात्र ajit pawar यांनी छगन भुजबळ यांना संधी दिलेली नाहीये. त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज असल्याचं वृत्त आहे.
भाषणं जे आहेत
तेव्हा आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
थोडीशी विनोद प्रचूर असतात.